महाराष्ट्र खो खो असोसिएशन, जिल्हा खो खो संघटनेच्या मान्यतेनं आणि शेवगाव स्पोर्ट्स फाउंडेशन, सत्यभामा प्रतिष्ठान आणि न्यू आर्ट्स महाविद्यालय यांच्यातर्फे आयोजित 60वी पुरुष महिला राज्य अजिंक्यपद आणि निवड चाचणी खो खो स्पर्धा गुरुवारपासून सायंकाळी 5 वाजता शेवगाव येथे आयोजित केली आहे. या स्पर्धेचा प्रारंभ जिल्हाधिकारी पंकज आशिया आणि प्रवरा मेडिकल ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र विखे पाटील यांच्या हस्ते आमदार मोनिका राजळे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे, अशी माहिती शेवगाव स्पोर्ट्सचे प्रमुख डॉक्टर किरण वाघ यांनी दिली. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील 24 जिल्ह्यातून मुलामुलींच्या संघातील 720 खेळाडू आणि 50 पदाधिकारी दाखल होणार आहेत. या स्पर्धेमध्ये खो खो वर्ल्ड कप खेळाडू कर्णधार प्रियंका इंगळे आणि कर्णधार प्रतीक वाघ पुणे संघाकडून खेळणार आहेत. या स्पर्धेचे तेच मुख्य आकर्षण राहणार आहेत. सदर स्पर्धा उत्तमरित्या पार पाडण्यासाठी आयोजकांकडून डॉक्टर किरण वाघ, रमेश लव्हाट, निलेश झिरपे, दीपक काटे, विशाल गर्जे, बबन गायकवाड, सचिन वाल्हेकर, विष्णू आधाट, गणेश वावरे, गणेश ढोले, राम छडीदार, सचिन तहकीक, सचिन सातपुते या माजी राष्ट्रीय खेळाडूंसह महेश फलके, गणेश रांधवणे, सागर फडके आदी नियोजन करतायत. या स्पर्धेचे एलईडी स्क्रीन आणि संपूर्ण देशात युट्यूबद्वारे थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे.
शेवगाव शहरामध्ये प्रथमतःच दिनांक 13 ते 16 मार्च रोजी राज्यस्तरीय खो खो अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण खर्च जवळजवळ 20 ते 25 लाखापर्यंत येणार होता. त्यासाठी आमदार मॅडमच्या स्थानिक निधीमधनं माननीय आमदार मोनिकाताई राजळे यांनी जवळजवळ 10 लक्ष रुपयाची मदत केली आहे व इतर जो खर्च आहे तो आमचे वरिष्ठ खेळाडू आणि काही स्पॉन्सर बघून आम्ही सर्व करणार आहे. या स्पर्धेसाठी पूर्ण 24 जिल्ह्याचे पुरुषांचे 24 संघ महाराष्ट्र खो खो असोसिएशनला संलग्न असलेले आणि महिलांचे 24 संघ असे एकूण 720 खेळाडू व 80 पदाधिकारी, पंच पदाधिकारी हे 80 येणार आहे. म्हणजे जवळजवळ 800 लोकांचं 4 दिवसाची राहण्याची, जेवण्याची, नाश्त्याची, 2 टाईमचे जेवण अशी सर्व सुविधा योग्य प्रकारे केली आहे. मुलींचं, महिलांची जो निवासाची व्यवस्था आहे ती लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय व PMTचं आयुर्वेद महाविद्यालय शेवगाव यांच्या या ठिकाणी केली असून, तर मुलांची निवासाची व्यवस्था New Arts Commerce Science College Ahmednagar जिल्हा प्रसारक मंडळाची इथे व साई लॉन्स माननीय संजीव फडके यांचं व श्री लॉन्स अमरापूर या ठिकाणी केलेली आहे. व जे पदाधिकारी आले त्यांची लॉजिंग परिवार लॉज व मंगेश हॉटेल या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केली आहे. भोजनाची सर्व सुविधा लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय शेवगाव इथे केलेली आहे. तर या स्पर्धेसाठी जे इंडियाचे कॅप्टन होते, म्हणजे आत्ताच जे वर्ल्ड कप झाला त्या स्पर्धेमध्ये इंडियाचा कॅप्टन प्रतीक वायकर जो पुण्याचा कर्णधार आहे तो आणि प्रियांका इंगळे ती पण पुण्याची कर्णधार आहे आणि इंडियाची पण कॅप्टन होती, ते खेळाडू या स्पर्धेसाठी खेळण्यासाठी येणार आहेत. तर सर्वांना माझी एवढीच विनंती आहे की या स्पर्धेसाठी आपल्या ग्रामीण भागात प्रथमतःच एवढी मोठी स्पर्धा होती. शेवगाव स्पोर्ट्स क्लब व सत्यभामा प्रतिष्ठान व New Arts Commerce Science College, Ahmednagar जिल्हा मराठा प्रसारक मंडळाचे यांच्या वतीनं ही स्पर्धा आयोजित केली आहे. तर व सर्व नागरिकांना विनंती आहे, सर्व लहान मुलांना, खेळाडूंना विनंती आहे की त्यांनी या स्पर्धेसाठी, स्पर्धा पाहण्यासाठी येऊन स्पर्धेचा आपल्या शेवगाव तालुक्यातून असेच मोठे खेळाडू घडावे. ऑलरेडीच आपल्या शेवगाव स्पोर्ट क्लबचे जवळजवळ 100पेक्षा जास्त राष्ट्रीय खेळाडू घडलेले आहेत व त्याच्यातले बऱ्याच खेळाडूंना एकलव्य अवॉर्ड, अभिमन्यू अवॉर्ड आणि महाराष्ट्राचे कर्णधारपद असे मोठ्या लेवलला आपल्या शेवगावचं खो खो गेलेलं आहे. शेवगावची ख्याती अशी आहे की पूर्ण महाराष्ट्रभर शेवगाव स्पोर्ट क्लब म्हटलं की खो खो म्हणून ओळखली जाते. तर याचा शेवगावचा जो मातीतला खेळ आहे आपला, हा बघण्यासाठी सर्व प्रेक्षकांनी, शेवगाव तालुक्यातील सर्व लहान लहान खेळाडूंपासून मोठ्या वरिष्ठांनी पण यावे, एवढी मान्य आमदार मोनिकाताई राजळे यांच्या वतीने मी विनंती करतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.